नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी मराठी विषयातील पाठ 18वा वदनी कवळ घेता या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, श्रुतीच्या नाराजीबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, 31 डिसेंबरला वर्गात श्रुतीच्या मॅडमनी सर्वांना नववर्षाचा संकल्प विचारला. इतरांपेक्षा वेगळा संकल्प सांगता न आल्यामुळे ती नाराज झाली. सर्वजण ठराविकच संकल्प सांगतात, तसा संकल्प सांगणे हुशार श्रुतीला नको होते. तिला काहीतरी वेगळा आणि नवीन अनोखा संकल्प सांगायचा होता. आयत्यावेळी तिला न सुचल्यामुळे तिने वर्गात तिचा संकल्प सांगितला नाही आणि ती नाराज झाली. प्रश्न दुसरा, आई श्रुतीवर का रागावली? उत्तर, वाढदिवसाच्या कार्यक्रमात श्रुतीने ताटामध्ये अनेक पदार्थ घेतले, पण तिने एक गुलाबजाम खाल्ला आणि डिश बेसिनमध्ये ठेवून दिली. श्रुतीने अन्न वाया घालवले हे पाहून श्रुतीची आई श्रुतीवर रागावली. प्रश्न तिसरा, श्रुतीला नवीन वर्षाचा कोणता संकल्प सुचला? उत्तर, यापुढे कधीही पानात अन्न टाकणार नाही हा नवीन वर्षाचा संकल्प श्रुतीला सुचला. प्रश्न चौथा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेविनार. उत्तर, जेवताना नेहमी असा विचार करावा की हे अन्न मी कशासाठी खात आहे. पुढील प्रश्न, खाली काही कृती दिलेल्या आहेत, त्या योग्य की अयोग्य ते ठरवा आणि दिलेल्या चौकटीमध्ये नोंदवा. अ, वैभवी शाळेत येताना डबा घरी विसरली, त्यावेळी अनुजाने स्वतःच्या डब्यातील पोळी भाजी तिला दिली. हे विधान योग्य आहे. आ, राजेंद्र सतत बाहेरचे जंक फूड खातो. हे विधान अयोग्य आहे. ई, यास्मिन TV बघत जेवते. अयोग्य आहे. ई, पीटर जेवताना खूपच बडबड करतो. हे देखील विधान अयोग्य आहे. उ, रुपाली सर्व प्रकारच्या भाज्या खाते. हे विधान योग्य आहे.
पुढे काही चित्र दिलेली आहेत, त्या चित्रांची नावं लिहा. शिडी, चिक्कू, शिट्टी, विळी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.